श्री स्वामी समर्थ. पाहून दुर्लक्ष करू नका. 5 मिनिटे हा संदेश शांतपणे ऐकावे अशी स्वामींची आज्ञा आहे. मी तुमचा मार्गदर्शक आहे. अरे बाळा, तुमची प्राप्ती करण्याची वेळ आहे. तुम्ही गेल्या काही काळापासून खूप चिंतेत आहात. आपल्यासाठी उपस्थित राहणे आणि सभोवतालच्या चांगुलपणाचा आनंद घेणे तुम्हाला कठीण झाले आहे. थोडा वेळ घ्या आणि श्वास घ्या. तुमच्या सभोवतालच्या गोष्टींची कबुली द्या. मला शांततेसाठी विचारा. सर्व अडचणी मला समर्पित करा. मी तुझ्या बरोबर आहे. अंधारात मी तुझा प्रकाश होईन. बाळा, मी तुझ्यावर प्रेम करतो. देव म्हणतो, कशाचीही चिंता करत बसू नका. तुमच्या नियंत्रणात काय आहे यावर लक्ष केंद्रित करा. बाकीची काळजी मी घेईन. देव म्हणतो, आयुष्य नेहमी सारखे राहणार नाही. मी पुन्हा येईन. आज मला तुमच्यात विजयाचा आनंद हवा आहे. मी तुझे नेतृत्व करीन आणि तुला विजय मिळवून देईन. तुमचा नाश होणार नाही. बाळा, मी तुझ्यावर प्रेम करतो. देव म्हणतो, आपण जे पाहिले त्यापेक्षा जीवनात बरेच काही आहे. फक्त तुम्ही वाईट ऋतूतून जात आहात. याचा अर्थ असा नाही की जीवन इथेच संपेल. तुम्ही सहमत असाल तर खरा स्वामीभक्त टाईप करा. देव म्हणतो, तुमच्या आयुष्यात कोणीतरी येत आहे जो तुमच्यासाठी सर्व काही बदलून टाकेल. देव म्हणतो, येत्या काही दिवसात तुमच्या आयुष्यात मोठा बदल होईल. तुमची मनापासून असलेली इच्छा पूर्ण होईल. तुम्हाला खरोखर हवे असलेले काहीतरी येत आहे. मला माहीत आहे तुला काय हवे आहे. उद्या सकाळी मी तुम्हाला एक चमत्कार दाखवणार आहे. अनेक चांगल्या गोष्टी मार्गावर आहेत. माझा तुमच्यावर सदैव आशीर्वाद असेल. तुझी आर्थिक परिस्थिती संपणार आहे. लक्ष्मी तुझ्या घरी येणार आहे. तयार राहा. लवकरच काहीतरी तुम्ही मागे वळून पाहाल आणि तुम्हाला या सर्व आव्हानांचा सामना का करावा लागला हे लक्षात येईल. मुख्य म्हणजे प्रत्येक क्षणाला सकारात्मक दृष्टिकोन ठेवून संपर्क साधा. तुमच्या वाटेवर येणाऱ्या चमत्कारांना कोणीही थांबवू शकत नाही. हे आधीच पूर्ण झाले आहे. तुमचा विश्वास असल्यास स्वामी आई टाईप करा.
तुम्ही लवकरच काहीतरी खास साजरे करणार आहात. तुमची चांगली बातमी शेअर करताना तुम्ही आनंदाने आणि सुखाने परिपूर्ण असाल. देव म्हणतो, मी दार उघडणार आहे जे तुम्ही ठोठावलेही नाही. उद्याची काळजी करू नका, कारण देव तुम्हाला जे हवे आहे ते देण्याचे काम करत आहे. देव म्हणतो, आजचा दिवस नवीन संधींनी भरलेला आहे. आनंदी राहा, थोडा धीर धरा. बाळा, मी तुझ्यावर प्रेम करतो. मला वाटत नाही की तुम्ही अयशस्वी आहात, म्हणून तुम्ही खात्री बाळगू शकता की इतर कोणीही जे काही बोलत आहे ते चुकीचे आहे. कामावर लक्ष केंद्रित करा. माझा तुझ्यावर विश्वास आहे. मी तुझ्यावर प्रेम करतो. तू इथपर्यंत फक्त हार मानण्यासाठी नाही आलास. तुझं काम चालू ठेव. तुम्हाला हे मिळाले आहे कारण माझी शक्ती तुझ्यासोबत आहे. बाळा, काळजी घे, प्रयत्न कर आणि आराम कर. देव पाहतो, देव जाणतो आणि देव त्याचे निराकरण करतो. देव म्हणतो, आपण जे पाहिले त्यापेक्षा जीवनात बरेच काही आहे. फक्त तुम्ही वाईट ऋतूतून जात आहात. याचा अर्थ असा नाही की जीवन इथेच संपेल. बाळा, मी तुझ्यासोबत आहे. आता शांतपणे म्हणा, प्रिय देवा, मला जे दुःख होत आहे ते मला समजत नाही, पण तुम्ही समजता. मी प्रार्थना करतो की तुम्ही मला यातून लढण्याचे बळ द्या. मीही तुझ्यावर प्रेम करतो. देव म्हणतो, सध्या तुझ्या आयुष्यात काय घडत आहे हे मला समजत आहे, पण तरीही विश्वास ठेव, सर्व नष्ट होणार आहे. तुम्ही सहमत असाल तर मी स्वामींचं बाळ आहे असं कमेंट करा. तुम्हाला आर्थिक मदत करण्यासाठी देव तुमच्या मदतीसाठी येणार आहे. ध्यान करत राहा. काहीच दिवसात वर्षानुवर्ष तुमचा निचरा करणारी गोष्ट नाहीशी होणार आहे. तुमच्या आयुष्यात मोठ्या बदलाची अपेक्षा करा. पुष्टी करण्यासाठी होय टाईप करा. देवाने तुझी साथ सोडली नाही. देव तुमच्यासाठी आहे आणि कायम राहील. देव तुमच्यावर प्रेम करतो. देव तुमचा चांगला विचार करतो. यावर विश्वास ठेवण्याची आता तुमची पाळी आहे.
तुम्ही विश्वास ठेवला असेल तर होय कमेंट करा. देव तुम्हाला तुमच्या एकाकी ठिकाणी भेटेल. तुम्ही देवाला ऐकू शकत नसले तरीही तो तुमचे ऐकतो. सगळे भोग संपतील असं देव म्हणत नाही, पण तो तुम्हाला वचन देत आहे की तो तुमच्या सोबत असेल. तुमचा विश्वास असल्यास आम्ही स्वामींचे भक्त टाईप करा. आतापासून 3 महिन्यानंतर तुम्ही मानसिक, आध्यात्मिक आणि आर्थिकदृष्ट्या परिपूर्ण वेगळ्या ठिकाणी असाल. काहीच दिवसात तुम्ही ज्यासाठी प्रार्थना केली आहे ती गोष्ट अचानक तुम्हाला भेटणार आहे. तयार राहा. तुम्ही आतून पूर्णपणे तुटले आहात तर घाबरू नका. तुम्ही अत्यंत आशीर्वादात संक्रमण करणार आहात. तुमची इच्छा असूनही तुम्ही हार मानत नाही तेव्हा जादू घडते. ब्रह्मांड नेहमी हट्टी हृदयाच्या प्रेमात पडते. आज देव तुमचे आशीर्वाद तिप्पट करणार आहे. फक्त विश्वास ठेवा आणि चांगल्या बातमीची वाट पहा. रोज सकाळी ब्रह्मांड तुम्हाला एक आशीर्वाद देईल जो तुमच्या आयुष्यातील प्रत्येक चिंता रद्द करेल. तुमच्यावर परमेश्वरी आशीर्वाद असल्यास परमेश्वरी शक्ती माझ्यासोबत आहे कमेंट करा. तुझी सर्व स्वप्ने पूर्ण होत आहेत. प्रत्येक दिवशी आणि दररोज तू पुढे जात आहेस. तुझी सर्व उद्दिष्टे साध्य करण्याच्या जवळ मी आहे. तुला पाहिजे असलेली प्रत्येक गोष्ट तुझ्या आयुष्यात प्रकट होत आहे. तुझी सर्व स्वप्ने साध्य करण्याच्या मी जवळ आहे. भूतकाळ सोडून द्या आणि आपल्या भविष्यावर लक्ष केंद्रित करा. जेवढ्या लवकर आपण आपल्या मागे काय सोडले त्याकडे मागे वळून पाहणे थांबवत नाही, तितक्याच उज्ज्वल संधी आणि अत्यंत अनंत शक्यता आपल्यासमोर उभ्या राहतील. तुमच्या भविष्यावर लक्ष केंद्रित करा. देव म्हणतो, जेव्हा काहीही शक्य वाटत नाही तेव्हा मी मार्ग शोधीन. मी तुला पुन्हा उभं करीन. मी तुला मजबूत करीन. मी तुम्हाला आशीर्वादाचे कारण सांगेन. बाळा, मी तुझ्यावर प्रेम करतो. तुमच्या आयुष्यातील एक अद्भुत काळ सुरू होईल. परमेश्वरावर तुमचा पूर्ण विश्वास ठेवा आणि केवळ तुमच्या स्वतःच्या समजुतीवर अवलंबून राहू नका. तुमच्या सर्व प्रयत्नांमध्ये त्याचे मार्गदर्शन घ्या आणि तो तुम्हाला योग्य मार्गावर नेईल. देव कधीही त्याचे वचन मोडत नाही आणि त्याचे वचन कधीही चुकत नाही.
मी तुमचा तणाव, चिंता आणि निराशा शाश्वत शांततेने बदलत आहे, जेणेकरून तुम्हाला माझे प्रेम आणि कृपा पूर्ण अनुभवता येईल. लक्षात ठेवा, देव तुमचे अश्रू पाहतो, तुमच्या प्रार्थना ऐकतो आणि तुम्हाला दुःखातून मुक्त करेल. तो तुमच्या गरजांकडे लक्ष देतो. तुमच्या स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर आताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामी माऊली तुमच्यावर विश्वास आहे असे टाईप करा आणि आशीर्वाद प्राप्त करून घ्या. तुमच्या शारीरिक आणि भावनिक थकवा मान्य करून देव आज तुमच्याशी बोलत आहे. तथापि आपण धीर धरून पुढे चालत राहणे आवश्यक आहे. तो तुम्हाला त्याची शक्ती आणि कृपा देईल. देव आज तुम्हाला घोषित करत आहे की तो तुम्हाला असे लोक, संसाधने आणि वित्त पाठवेल ज्याचा तुम्ही कधी विचार केला नव्हता. तुमची परिस्थिती बदलणार आहे. प्रत्येक रात्र तुम्ही जागृत राहिली, एक आशीर्वाद तुमची वाट पाहत आहे. तुम्हाला होत असलेली वेदना लवकरच संपुष्टात येईल. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.